नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नंदूरबार जिल्ह्यातील धडगांव येथे शेतीच्या वादातून एकाचा खून, तिघे आरोपी फरार. नंदूरबार जिल्ह्यातील धडगांव तालुक्यातील बिलगावचा बोर्डीपाडा येथे शेतीच्या जुन्या वादातून एका व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली आहे. फाड्या खाजा पावरा वय चाळीस असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोथीबाई खाजा पावरा वय पासष्ट यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास बिलगाव गावाच्या शिवारात उदय नदीलगत असलेल्या टेकडीच्या उतारावर शेतीच्या जुन्या वादातून भगतसिंग बोठया पावरा, संदीप भगतसिंग पावरा आणि राहुल भगतसिंग पावरा यांनी फाड्या खाजा पावरा यांच्याशी भांडण केले. या भांडणादरम्यान आरोपींनी फाड्या यांना लाथाबुक्क्यांनी आणि दगडाने मारहाण केली. तसेच आरोपी संदीप याने कुऱ्हाडीने वार करून फाड्या यांना गंभीर जखमी केले. या हल्ल्यात फाड्या यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच धडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे पाठवला. या प्रकरणी पोलिसांनी भगतसिंग बोठया पावरा, संदीप भगतसिंग पावरा आणि राहुल भगतसिंग पावरा यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. गुन्ह्याची अधिक माहिती कलम भारतीय न्याय दंड संहिता कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे. घटनास्थळ बिलगावचा बोर्डीपाडा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. तपास अधिकारी राजेंद्र एच जगताप, पोलीस निरीक्षक, धडगाव पोलीस ठाणे. सद्यस्थिती धडगाव परिसरात सध्या शांतता असून पोलीस पुढील तपास करत आहेत.